Sumit Jadhav, Sonu Jadhav, Chandrakant Jadhav, Vishal Gaikwad, Vaman Avsare, Sonu Gaikwad, अजून दोन जण आहे.
हां, त्याचे नाव नाही माहीत काय?
नाही.
रात्री माझा मुलगा हा लग्नाला गेला होता. लग्नाहून येत असताना काही मुलांनी त्याला माझ्या घराच्या म्हणजे बाजूलाच अडवलं आणि तिथं त्याला शिवीगाळ करत होते, मांगट्या मांगट्या म्हणून, तुले माजला म्हणून. आणि त्या संदर्भात माझा मुलगा त्यांना म्हणला की मला जाऊ द्या घरी, माझं तुमचं काही घेणं देणं नाही. असं विचारणा केले असते त्यांनी डायरेक्ट त्याच्यावर हाणामारी केली. हाणामारीवर न थांबता त्यांनी त्याला उचलून पुन्हा त्यांच्या घराकडे नेऊन इतकं बेदम मारलं की आज रोजी माझा मुलगा मयत झालेला आहे.
कशाला मारले, काय काय?
त्याला कशाने मारलं हे आता मेडिकल आल्यावर कळेनच, पण माझ्या अंदाजे त्याला रॉड, तलवारी त्यांच्या हातात होत्या आणि हे काही कडे समाजाचेच पोरं होते भरपूर.
तुमच्या मुलाचा घटनास्थळी मृत्यू झाला का कुठे?
उपचार दरम्यान माझा मुलाचा औरंगाबाद संभाजीनगर येथे मृत्यू झाला.
काय मागणी तुमची?
माझी हीच मागणी की असे अटल गुन्हेगार हाय पोलिसामार्फत असे हिंता का पोलिसांनी यांच्यावर ॲक्शन घेऊन तत्काळ त्यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार मर्डरचा गुन्हा दाखल करण्यात यावा, जेणेकरून अशा घटना वारंवार घडणार नाही.
काल रात्री 1च्या दरम्यान मातंग समाजाच्या युवकाला पूर्ण कट नियोजन रचून त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. त्याला मारणारे हे सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर कसलीच कायद्याचा धाक नसल्यामुळे यांनी एका मातंग युवकाचा तिथं प्राण घेतलेला, म्हणजे त्याचं मर्डर झाला आहे. तर हा सर्व कायदा सुव्यवस्थेचा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. कधी पण मातंग समाजाच्या युवकावर असे प्राणघाती हल्ले झालेत आणि त्याच्यामध्ये ते काही सराईत गुन्हेगार कधी पण मातंग समाजाच्या युवकाला जाणीवपूर्वक मारले तरी आज रोजीची जी घटना आहे ही निषेधार्थ आहे आणि त्या त्या वतीने मातंग समाजाच्या वतीने आता त्याच्या घरवाल्यासोबत इथं स्टेटमेंट दिले आणि गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.